नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आमच्या 100पेक्षा अधिक मराठी, हिंदी आणि इंग्रजी कविता तुम्हाला भरभरून आवडल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही आता तुमच्या आवडीच्या विषयावर कविता लिहिण्याचा प्रयत्न करू इच्छितो. सांगा तुम्ही, लिहू आम्ही, ही ती संकल्पना आहे. आमची ही नवीन संकल्पना कशी वाटली ते नक्की कळवा. धन्यवाद.
माणसे जातात पण वस्तू राहतात. आठवणींनी, कर्तृत्वाने माणसे या जगात अमर होतात. स्मृती त्यांच्या जनमानसात सदा जिवंत असतात. स्मृती त्यांच्या जनमानसात सदा जिवंत असतात. उद्याच्या ह्या जगात नसूनही असेन मी, उद्याच्या ह्या जगात नसूनही असेन मी. सुंदर लिखाणातून विचार माझे जनमानसात ठसा उठवीन मी, ठसा माझा उठवीन मी. लोकांच्या मनात घर करून राहीन मी, लोकांच्या मनात घर करून राहीन मी. त्यांच्या सत्कर्मातून, विचारातून सदा जिवंत राहीन मी, जिवंत सदा राहीन मी. नसूनही असेन मी, नसूनही असेन मी. काव्यांनी कधी शब्दांनी जनतेस आठवीन मी, सदा त्यांना आठवीन मी. भाग्यवान स्वतःला समजून मी, भाग्यवान स्वतःला समजून मी. लिखाण माझे पुढील पिढीला योग्य मार्गदर्शन दर्शवील सदा. भाग्यवान स्वतःला समजून मी, लिखाण माझे पुढील पिढीला योग्य मार्गदर्शन दर्शवील सदा. हीच गोड सदिच्छा ठेवून, हीच गोड सदिच्छा ठेवून हसत ह्या जगातून निरोप घेईन मी, हसत ह्या जगातून निरोप घेईन मी.